नमस्कार, आजचा व्हिडिओ तुमच्या आयुष्यात धन समृद्धीची कवाडं उघडणारा आहे. आजची तारीख आहे एक नोव्हेंबर आणि आज आहे वर्षातील सर्वात मोठी एकादशी. या दिवशी केलेल्या एका साध्या उपायाने तुमच्या घरात साक्षात देवी लक्ष्मीचा वास होऊ शकतो. या एकादशीला तुमच्या घरातील पवित्र तुळस तुमचं भाग्य बदलणार आहे. पण हे कसं करायचं? कोणती आहेत ती पाच कामं जी तुळशी मातेच्या कृपेने तुम्हाला धनवान बनवतील? हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हे पाच गुप्त काम तुमच्या घरात लक्ष्मीचा वर्षाव करतील. हे उपाय आजच करा आणि चमत्कार बघा. एक. तुळशीला ही वस्तू अर्पण करा. आजच्या एकादशीला तुम्ही सर्वात आधी काय करायचं तर तुळशीच्या रोपाला दूध अर्पण करा. होय, आजच्या दिवशी तुळशीला साधे पाणी न घालता थोडेसे कच्चे दूध अर्पण करा. असे केल्याने घरात पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होते. दोन. तुळशीजवळ हे दोन दिवे लावा. सायंकाळच्या वेळी तुळशीजवळ दोन दिवे लावा. पहिला दिवा शुद्ध तुपाचा असावा तर दुसरा दिवा तेलाचा, शक्यतो तिळाच्या तेलाचा लावा. दोन दिवे लावल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि घरातून दारिद्र्य कायमचे दूर पळून जाते. तीन. तुळशीची माती कपाटात ठेवा. हा उपाय खूपच शक्तिशाली आहे. तुळशीच्या कुंडीतील थोडीशी माती घ्या. ती एका लाल रंगाच्या कपड्यात बांधा आणि ती पोटली तुमच्या घरातील पैशाच्या कपाटात किंवा तिजोरीत ठेवा. यामुळे तुमच्या तिजोरीत धन टिकून राहील आणि सतत पैशांचा ओघ सुरू राहील. चार. तुळशीची अकरा पाने पाण्यात सोडा. आज सकाळी अंघोळीच्या पाण्यात तुळशीची अकरा पाने टाका. त्या पाण्याने स्नान करा. हा उपाय तुमच्या शरीरातील नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे काढून टाकतो आणि तुमच्यावर आलेल्या वाईट नजरेचा दोष दूर करतो. पाच. एकादशीचा महामंत्र जपा. तुळशीजवळ दिवा लावल्यानंतर अकरा वेळा हा महामंत्र जपा. तो मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. या मंत्राच्या जपाने विष्णू आणि लक्ष्मी माता दोघेही प्रसन्न होतात आणि तुमच्या घरात सर्वात मोठी धन प्राप्ती होते.
श्री स्वामी समर्थ.